हा निवेदन शासनाने जे दोन सप्टेंबर रोजी जो निर्णय घेतला मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे सगळे एकच आहेत आणि त्यांना वाट मोकळी करून दिली आणि शंभर टक्के ओबीसी मध्ये त्यांना टाकण्याचं जे महापाप इथल्या फडणवीस सरकारने केली ओबीसीचा गळा केसांनी कापला त्याच्या विरोधामध्ये हे निवेदन तात्काळ हे निर्णय दोन सप्टेंबरचा रद्द करावा अन्यथा ओबीसी समाज मोठ्या संख्येनं रस्त्यावर तुम्ही जर भेऊन संघटनेच्या दबावाला भेऊन जर असे कागदन जी आर काढत असताल तुम्हाला अधिकार नसताना सुप्रीम कोर्टाने दोन वेळा फेटाळ आणि चार आयोगाने सुद्धा फेटाळ खत्री आयोग असेल बापट आयोग असेल अनेकांनी त्याला विरोध केला आणि ते देता येत नाही सुप्रीम कोर्टाने सांगितलंय कुणबी मराठा हे वेगळे आहेत कुणबी ही शेतकरी शेती करणाऱ्या माणसाला आजही आपण कुणबी म्हणतो कुणबी म्हणजे कुठली जात नव्हे पण जाणून बुजून हे मनोवादी सरकार सगळ्यांचा आरक्षण हिसकावून घेण्याचा नाद लावून आरक्षणाच्या नावाखाली सगळ्यात लढाया लावून आपली मजा मजा मारण्याचा धंदा करत आहे काल नांदेड जिल्हा ओबीसी संघटनेच्या वतीने सुद्धा निर्णय केला की यापुढे ओबीसी समाज ज्या ज्या माणसाला आम्ही मतं दिली मोठं केलं आणि विधानसभेत पाठवलं ते एक सुद्धा ओबीसीच्या बाजूला उभा टाकला नाही या सगळ्यांचा समाचार येणाऱ्या सगळ्या निवडणुकात घेण्याचा निर्णय केलाय आणि त्यामुळे हे महाराष्ट्रातल्या सबंद तालुक्याला तालुका तहसीलदाराकडे आम्ही हे निवेदन देत हो। आहोत अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद समता परिषदेच्या वतीनं आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात हे निवेदन संपूर्ण महाराष्ट्रभर देण्यात येत आहे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हा अध्यक्ष आज आम्ही जे दोन सप्टेंबर रोजी जी आर निघायला आहे शासनाने एका घंट्यामध्ये जी आर काढलेला आहे तो पण शंभर टक्के ओबीसी समाजाच्या विरोधात त्याच्या आज तहसीलदार साहेब कंदार इथे निवेदन देण्यात आले आहे त्या निवेदनाचं आमचं म्हणणं एकच आहे की बाबा आज पासष्ट टक्के समाज ओबीसी आहे तो गोरगरीब आहे त्यांचा केसांना गळा सरकारनं कापला त्याच्याबद्दल आम्ही निवेदन दिलं आहे आणि आता पुढील दिशा आमची जर भुजबळ साहेबांना सांगितलं किंवा आदेश दिला, की आदे दिला। ए, न, तर मुंबई काय मुंबईचा चक्का जाम करून टाकू एवढं बोलून म्हणजे दोन शब्द संबोध जय ओबीसी परिषदेच्या वतीनं आम्ही आज कंगार तहसील कार्यालयामध्ये जाऊन जे दोन सप्टेंबरला सरकारने जी आर काढला होता ओबीसी आरक्षणाविषयी त्याच्या संदर्भात आम्ही तहसीलमध्ये जाऊन निवेदन दिले आणि तात्काळ तो जी आर रद्द करावा अशी आम्ही तहसीलदार साहेबांना मागणी केलेली आहे साहेब जे आदेश देतील त्या आदेशाचं देती। दे पालन करून त्यांनी जर म्हटले मुंबईला आंदोलन करू मुंबईला जाऊन आंदोलन करू त्यांचा जो आदेश असेल आदेशानुसार आपण पालन करू त्या गोष्टीच त्यांचं जे म्हणणं आहे त्यानुसार ते सत्तेला मार मारल्याशिवाय राहणार नाही तेवढा विश्वास आहे कारण त्यांच्या हारा मासात रक्तामध्ये ओबीसीचा विचार आणि संविधान बाबासाहेबांचा विचार आहे कारण समा बाबासाहेबांचं संविधान पंधरा चार आणि सोळा चार सांगते सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या ओबीसी मध्ये येता येते त्याला उगच उठलं की कोणाचाही आर काढून मध्ये टाकता येत नाही तुम्हाला वेगळं देता येते सारथीला हजारो कोटी रुपये दिलेत मदत करण्यासाठी तुम्ही मदत करण्याला जरूर द्या पण आमच्या ताटातलं ता हिसकावून ता घेण्याचं ता काय कारण आहे आणि हे जर हिसकावून घेत असतील तर मग त्याला पर्याय नाही पन्नास साठ टक्के आम्ही संख्येनं आहोत आणि जागा होईल आता जागा झाल्याच्या नंतर राजे बनत भुजबळ साहेब मुख्यमंत्री बनतील त्या दिवशी आणि लाच मारतील असते